विकासाच्या गप्पा मारणाऱ्यांना येणाऱ्या निवडणुकीत धडा शिकवा. विकासाच्या नावाने गप्पा मारणाऱ्यांना फक्त शेरोशायरी शिवाय दुसरं काही येत नाही. शिवसेना नेते अर्जुनराव खोतकरांचा कैलास गोरंट्याल यांना इशारा. जालना शहरात विकासाच्या गप्पा मारणाऱ्यांना येणाऱ्या निवडणुकीत धडा शिकवा असं म्हणत शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांनी कैलास गोरंट्याल यांना इशारा दिलाय. कुठल्याही पदावर नसताना देखील जालना शहर महापालिका व ग्रामीण भागासाठी मोठ्या प्रमाणावर विविध विकास कामासाठी निधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून उपलब्ध झालाय. ही कामे सध्या प्रगतीपथावर आहेत. सध्याचे लोकप्रतिनिधी सध्या फक्त पैशाच्या मागे असून त्यांना जनतेच्या विकासाचं काही देणं घेणं नाही. फक्त विकासाच्या नावाने गप्पा मारणाऱ्यांना फक्त शेरोशायरीशिवाय दुसरं काही येत नाही. त्यांना आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये धडा शिकवा, असे शिवसेना उपनेते तथा माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी सांगितले. प्रभाग क्रमांक 27 मध्ये सहकार बँक कॉलनी नूतन वसाहत येथे त्यांच्या हस्ते मनपाच्या खुल्या जागेवर सभागृह, पेवर ब्लॉक बसवणे, संरक्षण भिंत बांधकामाचा शुभारंभ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नोंदणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी ते बोलत होते.